आणि आता सुरुवात करूयात एक्सप्लेनरला. आजचं आपलं एक्सप्लेनर तुम्ही आम्ही म्हणजे मुंबईकरांनी आज जो त्रास सहन केला त्या संदर्भातला आहे. दरवर्षीची तीच कहाणी आहे, मुंबईत पाणीबाणी. आणि पहिला पाऊस आला किंवा मुंबईला बुडवून गेला, पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई, नागरिकांचे हाल, मुंबई बेहाल. दरवर्षी पाऊस आला की दुर्दैवानं हीच ठरलेली वाक्य आपण वापरतो, आपल्याला किंबहुना वापरावी लागतात. वर्षानुवर्ष पावसातल्या मुंबईची तीच कथा आहे. ना यंत्रणा सुधारल्या, ना नाले साफ झाले, ना मुंबई सुधारली. आज आपण एक्सप्लेनरमध्ये तेच जाणून घेणार आहोत. दरवर्षी पहिल्याच पावसात मुंबई का बुडते? मुंबई बुडण्याची बरीचशी कारणं ही मानवनिर्मित आहेत. म्हणजे माणसांनी केलेल्या चुकांमुळे, भ्रष्टाचारामुळे मुंबई दरवर्षी बुडते. काही कारणं मात्र नैसर्गिक आहेत. मुंबईचा आकार हा मुळात बशीसारखा आहे, ज्याला आपण सॉसर शेप म्हणतो, असा मुंबईचा आकार आहे. म्हणजे मुंबईचा बहुतांश भाग हा सखल भागात वसला आहे आणि मुंबई समुद्रानं वेढलेली आहे. 7 बेटं एकमेकांना जोडून तयार झालेलं हे मुंबई शहर आहे. मुंबईतल्या या 7 बेटांवर एकूण 22 टेकड्या होत्या. म्हणजे मुंबईची रचना कशी आहे बघा. मुंबईच्या दोन्ही बाजूंना समुद्र आणि खाडी आहे, तर मध्ये मध्ये छोट्या मोठ्या अशा 22 टेकड्या आहेत. एका बाजूला टेकडी, दुसऱ्या बाजूला खाडी आणि मधल्या सखल भागात ही मुंबई वसल्यामुळे मुंबईचा आकार हा बशीसारखा झालाय आणि म्हणूनच मुंबईत पाणी तुंबतं. एका बाजूला पाणी आणि दुसऱ्या बाजूला टेकडी अशा बरोबर दोघांच्या मध्ये मुंबई अडकल्यानं मुंबईची भौगोलिक स्थिती ही पूर येण्यासाठी अतिशय अनुकूल अशी आहे. आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे अस्ताव्यस्त पसरलेली मुंबई. गेल्या काही काळात मुंबई वाटेल तशी वाढत गेली आणि इकडे तिकडे पसरत गेली असं म्हणता येईल. मुंबईत येणारे लोंढे आणि मुंबईवरचा भार इतका वाढत गेला की शहर नियोजन, टाउन प्लॅनिंग या शब्दांचा आणि मुंबईचा काही संबंध आहे असं म्हणायला अजिबात वाव नाही आहे. काही वर्षांपूर्वीपर्यंत मुंबईचं क्षेत्रफळ हे 450 चौरस किलोमीटरच्या आसपास होतं आणि आता मुंबईचं क्षेत्रफळ हे 630 चौरस किलोमीटर इतकं झालेलं आहे. म्हणजे जवळपास 150 किलोमीटरनं हे मुंबईचं क्षेत्र वाढलेलं आहे. आता मुंबईला जेवढी जमीन मिळाली आहे त्यापेक्षा जास्त जमीन तर अचानक वाढू शकत नाही. मग मुंबई वाढली ती कशी वाढली? तर त्याचं उत्तर आहे की समुद्रात भराव टाकून मुंबई वाढवण्यात आली. इकडे मरीन ड्राईव्ह असेल किंवा वांद्रा असेल, या ठिकाणी मरीन ड्राईव्ह रेक्लेमेशन किंवा वांद्रा रेक्लेमेशन हे जे रेक्लेमेशनचे भाग असतात ते समुद्रात आत ढकलून, समुद्र आत ढकलून समुद्रात भराव टाकून हे भाग बनवलेले असतात. आत्ता तुम्ही कोस्टल रोडचं काम जर पाहिलं असेल आणि आधीचा किनारा पाहिला असेल तर तुमच्या फरक लक्षात येईल. आता मुंबई वाढली म्हणजे काय झालं तर मुंबईचं फक्त आकारमान वाढत गेलं. त्या तुलनेत रस्ते, ड्रेनेज आणि पाण्याचा निचरा या गोष्टींचा नियोजनबद्ध विचारच झाला नाही. एखाद्या शहराचं जेव्हा नियोजन करायचं असतं तेव्हा चार गोष्टींचा प्रामुख्यानं विचार करायचा असतो. या चार गोष्टी म्हणजे डोंगर, डोंगर उतार आणि नद्या तसंच नाले.
मात्र मुंबईचा विस्तार होताना या चार गोष्टींकडे अक्षम्य प्रमाणात दुर्लक्ष झालंय. आता हे अक्षम्य दुर्लक्ष झालं म्हणजे नेमकं काय झालं, तर पाहूया एका नेत्यानं या संदर्भात दिलेलं एक उदाहरण.
मुंबईमध्ये 5 नद्या होत्या, 5 नद्या, कदाचित अनेकांना माहिती पण नसतील. त्यातल्या 4 मेल्या. मेल्या म्हणजे मारल्या. सांडपाणी, झोपडपट्ट्या आणि या सगळ्या गोष्टींमधनं त्या 4 नद्या मेल्या आणि 5वी ही आता मरायला आली आहे, ती म्हणजे मिठी नदी. आत्ताची मिठी नदीची काल मी शूट करायला सांगितलंय, काल मी अगोदरचं पण दाखवत नाहीये, मी कालचं दाखवतोय. मुंबईमधली 5वी एकमेव राहिलेली नदी, त्याची काय अवस्था एकदा बघा. ही नदी आहे आपली. या सगळ्या नद्या मारून टाकल्या आपल्या लोकांनी. दरवर्षी येणार मुंबई महानगरपालिका म्हणणार की आम्ही मिठी नदी साफ केली, ही साफ.
तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे नेमकं काय म्हणाले, तर मुंबईतल्या 3 नद्या मारून टाकल्या. नद्या मारून टाकल्या म्हणजे या नद्यांमध्ये भराव घालून त्या नष्ट केल्या. राज ठाकरेंनी दाखवलेला हा व्हिडिओ मार्च महिन्यातला आहे. गेल्या 2 महिन्यात मिठी नदीतला थोडाफार गाळ काढला असेल, मात्र परिस्थिती फारशी बदललेली नाही आहे. मुंबईत दहिसर, मिठी, ओशिवरा आणि पोईसर या 4 प्रमुख नद्या आहेत किंवा होत्या असं म्हणता येईल, कारण या नद्यांचे आता पूर्णतः नाले झाले आहेत. खरं तर पावसाळ्यात नद्यांच्या पाण्याची पातळी किती जास्त वाढते ती नोंदवणं आवश्यक असतं. त्या पातळीपासून दोन्ही बाजूंना जवळपास 30 मीटर जागा मोकळी सोडावी असा नियम आहे. पावसाळ्यात पूर आलाच आणि नद्या भरल्या तरी निवासी भागाला त्याचा फटका बसणार नाही असं त्यामागचं गणित असतं. पण मुंबईत नद्यांच्या बाजूला 30 मीटर जागा सोडणं राहिलं बाजूलाच, उलट नदीमध्येच भराव टाकून त्यावरच झोपड्या किंवा वस्त्या वसवल्या जातात. आम्ही जे सांगतोय की शहराचा विकास करताना नदी हा फॅक्टर विचारात घ्यावा लागतो. त्या नदीचा विचार कुणी केलाच नाही, उलट गळा आवळून या नद्यांचा अक्षरशः खून करण्यात आला. या सगळ्याला जबाबदार कोण, तर अर्थातच राजकीय नेते आणि यंत्रणा. कारण नदीच्या काठावर भराव घालून वस्त्या आडव्या तिडव्या वाढतायत हे दिसत असताना सुद्धा त्याकडे सर्रास कानाडोळा करण्यात आला. या वस्त्या अनधिकृत आहेत हे माहीत असताना सुद्धा त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही, कारण या सगळ्या वस्त्यांमध्ये राजकीय पक्षांच्या नेत्यांची वोट बँक राहते. त्यामुळे महत्त्वाचं काय तर सत्ता. मुंबईची वाट लागली तरी मुंबईकर सगळं सहन करतोच, असा हा राजकीय कॅज्युअल अप्रोच. आता नद्यांचाच विषय निघाल्यावर एक उल्लेख आवर्जून करावा लागेल, तो म्हणजे मिठी नदीचा.
ही तीच मिठी नदी आहे ज्या मिठी नदीनं पूर काय असतो किंवा नदीचा प्रकोप काय असतो ते 26 जुलै 2005 म्हणजे जवळपास 20 वर्षांपूर्वी अख्ख्या जगाला दाखवून दिलं होतं. 2005 नंतर या मिठी नदीचा गांभीर्यानं विचार होऊ लागला आणि पावसाळ्याआधी मिठी नदीतला गाळ काढणं, मिठी नदीचे पाहणी दौरे हे सगळे सोपस्कार सुरू झाले. मिठी नदीतला गाळ कितीही काढा, कितीही दौरे करा, मिठी नदीतला कचरा काही केल्या संपत नाही आणि कारण सुद्धा तेच आहे, ते म्हणजे मिठी नदीच्या आसपास वसलेल्या या सगळ्या अनधिकृत वस्त्या. मिठी नदी ही पवई आणि विहार तलावामधून उगम पावते. तिची लांबी ही 18 किलोमीटर तर क्षेत्र हे 7295 हेक्टर इतकं आहे. मिठी नदी मुंबईतल्या दाट लोकवस्ती आणि औद्योगिक क्षेत्रामधून वाहते. कुर्ला, साकीनाका, विमानतळ, त्याचबरोबर बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स असा प्रवास करून मिठी नदी शेवटी माहीम खाडीमधून अरबी समुद्राला मिळते. MMRDA आणि म्हाडा या यंत्रणांनी सुद्धा मिठी नदीवर भराव टाकून BKCचा काही भाग विकसित केला आणि या सगळ्यामुळे मिठीचं पात्र आकुंचन पावलं किंवा कमी झालं. आणखी महत्त्वाचं म्हणजे धारावीसारखा भाग जिथं 1,500च्या आसपास छोटे मोठे उद्योग चालतात, त्याला लागूनच ही मिठी नदी आहे. धारावीतल्या छोट्या उद्योगांमधलं पाणी आणि कचरा, सांडपाणी आणि कचरा या मिठी नदीमध्ये कोणतीही प्रक्रिया न करता टाकला जातो, त्यामुळे मिठी नदीमधलं प्रदूषण वाढत चाललंय. आता हे सगळं थांबवण्यासाठी धारावीचा पुनर्विकास होणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. कुर्ला कालिना पूल ते CSMT पुलापर्यंत मिठी नदीच्या रुंदीकरणाचं काम झालेलं नाही आहे, त्यामुळे या भागात सर्वाधिक पाणी साचतं. 26 जुलैच्या पुरानंतर मिठी नदीच्या अभ्यासासाठी चितळे समिती नेमण्यात आली. या समितीनं मिठी नदीची साफसफाई, तिचं रुंदीकरण आणि खोलीकरण, त्याचबरोबर तिच्या आसपासची बांधकामं इतरत्र हलवणं आणि 4 पूल बांधणं अशा काही महत्त्वाच्या शिफारसी केल्या. यंदा मिठी नदीतून 2,14,000 मेट्रिक टन इतका गाळ काढण्याचं उद्दिष्ट आहे. त्यापैकी 1,13,000 मेट्रिक टन गाळ काढण्यात आलाय. म्हणजेच Monsoon मुंबईत पोहोचला तरी सुद्धा अजूनही लाखभर मेट्रिक टन गाळ मिठी नदीतून काढायचा शिल्लक आहे. आता मिठी नदीतून गाळ काढण्यासाठी किंवा रुंदीकरणासाठी आतापर्यंत कोट्यवधी रुपये खर्च झालेत, पण तरीही काहीही फरक पडला नाही आहे. मिठी नदीचं आणि तिच्या जवळचं सध्याचं चित्र काय आहे हे जाणून घेऊया तिथल्या स्थानिकांकडून.
हे सगळं संपूर्ण साकीनाकापासून चालू होती मिठी नदी, ते संपूर्ण गाळ इथे येऊन जमा होतो. तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघताय की संपूर्ण इथं जमा होते. इकडे कोणी येत नाही खाली, तिकडे रोडला ब्रिजपर्यंत येतात, बोलतात हा आम्ही साफ करू साफ करू, पण कोणी येत नाही. आज फक्त सकाळी आलेलं, त्याच्यानंतर पुन्हा कोणी आलेलं नाही.
पावसाळ्यात काय परिस्थिती होते?
पाणी तर भरतं, पाणी तर भरतं पूर्ण एरियामध्ये पूर्ण.
पूर्ण पाणी भरतं, पूर्ण संपूर्ण एरियामध्ये पाणी भरतं.
आता दोन दिवसाआधी साकीनाक्याला पाणी भरलं होतं. त्यानंतर आज पाण्यामधली घाण साफ करायला पाठवलं. म्हणजे ह्याच्या आधी कुठल्याच बाजूने तयारी नव्हती प्रशासनाची, किंवा उद्या जर खूप मोठा अवकाळी पाऊस पडला तर कुठल्या बाजूने काय करणार, काहीही तयारी नाही. आणि लास्ट एक वर्ष झालं आम्हाला कचरा टाकायला हेच नाही, म्हणजे डस्टबिनच नाही. तर इच्छा नसताना ते पाण्यामध्ये कचरा टाकायला लागतो आम्हाला. म्हणजे ते दूषित होण्याचं कारण हे पूर्णपणे प्रशासनावर टाकायचं, कारण की आम्ही 2-3 वेळा लेटर पण टाकले BMCला की आम्हाला कचरापेटीची सोय करून द्या, तरी सुद्धा त्यांनी करून नाही दिली. अडचणी खूप आहे. आता इकडचं पुनर्वसन केलं HD 12 HD 1चं, बरं अर्धे अर्धे रूम तोडले, अर्धे रूम तोडले.
पावसाळ्यात पाणी बाहेर येतं का हे?
इथून नाही येत पाणी, या साईडला भरतं पुरं पाणी.
हां. हां.
हे इथं खाली आहे ना गटर आहे ना, तिथून सगळं पुरं भरतं.
साफसफाई होते का दरवर्षी इकडं?
नाही, गेल्या वर्षी बी नव्हती झाली, आता 2 वर्ष झाले.
हां.
जसे कोहिनूरला माणसं गेल्यात घरं सोडून, तेव्हापासून आमच्यावर कोण लक्ष देतच नाहीये.
मोठा पाऊस आल्यावर काय होईल?
मोठा पाऊस आल्या पाणी भरतं ना, इथपर्यंत पाणी जातं, इथं खाली पुरं भरतो. आता या वर्षी तर नाही भरणार पाणी.
तर मिठी नदीबद्दलची आता आम्ही तुम्हाला ज्या प्रतिक्रिया दाखवल्या किंवा जी दृश्य दाखवली ती आम्ही कालच म्हणजे एक दिवसापूर्वीच Monsoon महाराष्ट्रात दाखल झाला त्याच दिवशी म्हणजे केली आहेत. आमच्या रिपोर्टरनं तिथे जाऊन त्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. 400 घरांना तिथून स्थलांतरित करण्यात आलं आणि त्या संदर्भातला हा रिपोर्ट होता. मिठी नदीतला गाळ काढण्याचं काम किती पूर्ण झालं याची कल्पना तुम्हाला आता आली असेल. मिठी नदीच्या सफाईबरोबरच मुंबईतल्या नाल्यांची सफाई पूर्ण झाली तरच मुंबई पावसाचा मुकाबला करण्यासाठी सज्ज होते. मुंबईतल्या नालेसफाईची काय स्थिती आहे तर मुंबईत एकूण 281 मोठे नाले आहेत आणि 200च्या आसपास छोटे नाले आहेत. त्यापैकी 29 नाले हे मुंबई शहरात, 114 नाले हे पूर्व उपनगरांमध्ये तर 138 नाले हे पश्चिम उपनगरांमध्ये आहेत. मुंबई महानगरपालिका दरवर्षी नाले सफाईवर सुमारे 249.27 कोटी म्हणजे जवळपास 250 कोटी रुपयांचा खर्च करते. त्यासाठी 31 कंत्राटदारांची नियुक्ती केली जाते. नालेसफाईचं काम पावसाळ्यापूर्वी, पावसाळ्यात आणि पाऊस गेल्यानंतर सुद्धा 3 टप्प्यात केलं जातं असा महापालिका दावा करते. मात्र कधी काम करतात हे मुंबईकरांना मात्र दिसत नाही. यंदा 31 मे पर्यंत 100% नालेसफाई करू असा दावा महापालिकेनं केला आहे. त्यातलं आतापर्यंत 50%च काम पूर्ण झालंय. आता 31 मेला अवघे 4 दिवस राहिलेत. या 4 दिवसात उर्वरित 50% काम असा पाऊस कोसळत असताना होणार आहे का हा प्रश्न आहे. महानगरपालिकेचे हे दावे आहेत की दिखावे आहेत असा प्रश्न आजच्या या पावसानं उपस्थित केला आहे. कारण दरवर्षी नालेसफाईची कंत्राटं आणि मलिदा यांचे आरोप ठरलेले आहेत. दुर्दैवानं होतंय काय की नालेही भरलेले राहतात आणि खिसेही भरले जातात.
नाल्यांच्या बाबतीत आणखी काय झालंय की बहुतांश नाले हे समुद्राच्या पातळीपासून खाली बांधण्यात आले. पाणी हे स्वाभाविकच चढाकडून उताराकडे वाहतं, मात्र जवळपास 60% नाले, मुंबईतले 60% आउटलेट्स हे समुद्रापासून खाली असल्यानं त्याचं पाणी समुद्रात जाणं कठीण होऊन जातं आणि ज्यावेळेला भरती असते त्यावेळेला समुद्राची पातळी वर असते आणि नाल्यांच्या आउटलेट त्याच्या खाली असतात, त्यामुळे त्यातून शहरातलं पाणी बाहेर सोडणं मुश्किल होऊन बसतं आणि त्यासाठी मुंबईत पंपिंग स्टेशन्स उभारण्यात आली आहेत. राजकीय नेत्यांनाही याची कल्पना आहे, मात्र मुंबईतलं चित्र काही केल्या बदलत नाही. याबद्दल राजकीय नेते काय म्हणतायत ते पण आपण पाहूयात.
समुद्राकडे जाणारं पाणी जे जमिनीकडून पावसाचं जातं तो आउटफॉल, हे आउटफॉल त्या ठिकाणी समुद्र सपाटीच्या खाली आहेत मुंबईतले, ते समुद्र सपाटीच्या वर करून दाखवलं म्हणणारे आदित्यजी तुम्ही का नाही आणले?
पावसामध्ये मुंबई बुडू नये म्हणून आणखी एक उपाययोजना म्हणजे मुंबईमध्ये पंपिंग स्टेशन्स बांधण्यात आलेली आहेत. पंपिंग स्टेशन्स कसं काम करतात? मुंबईमध्ये सुमारे 400च्या आसपास छोटी मोठी पंपिंग स्टेशन्स आहेत. या पंपिंग स्टेशनमधल्या पाण्याचा निचरा होण्यासाठी समुद्राच्या तोंडाशी 27 फ्लड गेट्स बांधण्यात आलेली आहेत. मात्र होतं काय की समुद्राला जेव्हा भरती येते त्याचवेळी जर मुसळधार पाऊस आला तर ही फ्लड गेट्स बंद ठेवावी लागतात, कारण हे दरवाजे उघडले तर भरतीचं पाणी शहरात घुसण्याची शक्यता असते. त्यामुळे हे गेट्स बंद ठेवली जातात आणि पंपिंग स्टेशनमधून पाणी समुद्रात न जाता शहरात उलटं ढकललं जातं आणि त्यामुळे मुंबई तुंबते, म्हणून ही पंपिंग स्टेशन्स आहेत. पण ज्या वेळेला भरती असते आणि पाऊस मुसळधार पडत असतो तेव्हा या पंपिंग स्टेशन्सचा सुद्धा उपयोग होत नाही. त्यामुळे मुंबई जेव्हा तुंबते तेव्हा सर्वाधिक फटका कुठे बसतो तर कुर्ला, सायन, किंग्स सर्कल, दादर, परळ आणि हिंदमाता या मुंबईच्या मधोमध असलेल्या भागांना याचा फटका बसतो. हेच भाग दरवेळी पाण्यात का बुडतात तर यामागे सुद्धा बरीच कारणं आहेत. हा भाग सखल भागात मोडतो हे मुख्य कारण झालं, पण त्याशिवाय कुठल्या कारणांमुळे मुंबईतला हा भाग पावसाच्या पाण्यात बुडतो आपण ते सुद्धा पाहूयात. सायन ते कुर्ला दरम्यान खाडी आणि दलदलीचा भाग पूर्वी होता. जेव्हा रेल्वेचा पहिला मार्ग इथून बांधण्यात आला त्यावेळी याच दलदलीच्या प्रदेशात भराव टाकून हा मार्ग उभारण्यात आला. परिणामी या भागात जास्त प्रमाणात पाणी तुंबतं. सायन, चुनाभट्टी, दादर आणि दादर पश्चिम सारखी ठिकाणं ही भराव टाकून अस्तित्वात आली आहेत. भराव टाकल्यानंतर सुद्धा हे भाग अजूनही सखल आहेत, त्यामुळे तिथे दरवर्षी पाणी तुंबतं. लालबाग, परळ या भागात पूर्वी मोठमोठ्या मिल्स म्हणजे गिरण्या होत्या, कापड गिरण्या. या कापड गिरण्यांच्या आवारात काही तळी सुद्धा होती. या तळ्यांमधलं पाणी गिरण्यांमधल्या कामांसाठी वापरलं जायचं आणि या तळ्यांमुळे पावसाच्या पाण्याचा सहज निचरा व्हायचा. एक होल्डिंग पॉन्ड्स जे काम करतं तेच काम ही तळी करायची. पण लालबाग परळमधल्या मिल्स गेल्या, विकासाच्या नावावर तळी बुजवण्यात आली आणि तळी बुजवून मोठमोठे कॉर्पोरेट टॉवर्स उभे राहिले आणि या भागाचा सो कॉल्ड विकास झाला. पण तळी गेल्यामुळे पावसाचं पाणी वाहून जाण्याचा मार्गच उरला नाही आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून लालबाग आणि परळमध्ये पावसाचं पाणी कायम साचून राहतं. हा जो विकास आपण विकास विकास म्हणतोय, त्या विकासाच्या नावावर मुंबईतली खारफुटीची जंगलं सुद्धा नष्ट करण्यात आली. समुद्रालगतचं एखादं शहर सुरक्षित ठेवण्याचं मोठं काम ही खारफुटीची जंगलं करतात, म्हणजे बफरचं काम करतात. खारफुटीची जंगलं आणि मिठागरं पाणी धरून ठेवतात, समुद्राच्या पाण्याचा वेग कमी करतात. समुद्राच्या भरतीचं पाणी खारफुटीची जंगलं अडवून ठेवत होती. मात्र गेल्या काही वर्षात मुंबईत समुद्र किनाऱ्यालगत झोपडपट्ट्या वाढल्या आणि या झोपडपट्ट्यांसाठी खारफुटीची जंगलं नष्ट करण्यात आली. आपण किती खारफुटीच्या जंगलांची कत्तल केली, तर आपण मुंबईतली 70% खारफुटीची जंगलं नष्ट करून टाकलीत. म्हणजे आता तुम्ही पाहताही अवघी 30% उरली सुरली आहेत. मुंबईत पावसाळ्यात पाणी साचू नये म्हणून ब्रिमस्टोवॅड हा या प्रकल्पाचं नाव तुम्ही ऐकलं असेल. ब्रिमस्टोवॅड प्रकल्पाची म्हणजेच पर्जन्य जलवाहिन्यांचं जाळं तयार करण्याची योजना जाहीर करण्यात आली होती. म्हणजे आपल्याकडे ज्या पर्जन्य वाहिन्या आहेत त्या इंग्रज काळापासूनच्या आहेत आणि त्यात सुधारणा करण्यासाठी हा ब्रिमस्टोवॅड प्रकल्प वाजत गाजत आणला. ब्रिमस्टोवॅडच्या 28 प्रकल्पांपैकी फक्त 17 ते 18 प्रकल्पांची कामं पूर्ण झाली आहेत. तर हे फसलेलं टाउन प्लॅनिंग, वाटेल तसे बांधलेले रस्ते, रस्त्यांच्या बाजूला बुजवून टाकलेली गटारं, या सगळ्यामुळे पावसात मुंबई बुडते. पावसाळ्यात मुंबईला बुडवण्यापासून वाचवण्यासाठी जबाबदारी ही 35,000 कोटींचं बजेट असलेल्या मुंबई महापालिकेची आहे. मात्र त्याचवेळी मुंबईमधल्या समुद्रामध्ये किंवा नाल्यांमध्ये रस्त्यावर कचरा फेकू नये ही जबाबदारी प्रत्येक मुंबईकरांची आहे. प्लास्टिक बंदी फक्त कागदावरच राहणं अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी मुंबई बुडायला हातभार लावत असतात. आजची मुंबईची दृश्य पहा. बहुतेक ठिकाणी साचलेल्या पाण्यात कचरा मोठ्या प्रमाणात दिसतोय. या सगळ्या कारणांमुळे दरवर्षी पावसाळा येतो आणि दरवर्षी मुंबई पाण्यात बुडते. मुंबई पाण्यात बुडली की ट्रॅफिक जॅममध्ये 2-2.5 तास अडकून मुंबईकर प्रवास करतो. प्रवासात ट्रेन बंद पडली की मुंबईचा नोकरदार ट्रेनमधून उडी मारून रेल्वे ट्रॅकवरून चालत जातो, गुडघाभर पाण्यातून वाट काढत ऑफिसला पोहोचतो. कारण मुंबईकरांचं स्पिरिट या गोड गोंडस नावाखाली हे सगळं सहन करण्याची कमालीची सहनशक्ती मुंबईकरांनी स्वतःमध्ये डेव्हलप केली आहे, स्वतःमध्ये विकसित केली आहे. मुंबईतले रस्ते चांगलं असणं, त्यावर पाणी साचून कुठलीही अडचण न येणं हा खरं तर मुंबईकरांचा मूलभूत अधिकार आहे. कारण नालेसफाई काय किंवा नदीमधला गाळ काढणं काय, रस्ते बांधणं काय, आपल्यासारख्या करदात्यांचा पैसाच या सगळ्या कामासाठी वापरला जात असतो. त्यामुळे आपल्याला उत्तम सोयी मिळाव्यात यासाठी आपण हा पैसा महापालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांना देतो. आणि आपल्या या पैशांचं होतं काय, तर आपला हा पैसा साचलेल्या पाण्यात असा बुडून जातो.
आता मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर आहेत. मुंबई पाण्यात बुडाल्याची ही दृश्य लक्षात ठेवा आणि मगच मतदान करा. तर मुंबई का बुडते यामागची ही कारणं आपण पाहिली.